नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो रताळ्याचे कुरकुरीत काप. हे तुम्ही रोजच्या जेवणातही वापरू शकतात किंवा उपवासालाही तुम्ही खाऊ शकता. तर हे तर कसे बनवायचे ते पाहूया. इथे मी साधारण मध्यम आकाराचे दोन रताळे घेतलेले आहेत. रताळ्यांना आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण रताळ्यावरती भरपूर माती असते, तर आपल्याला ही माती सर्वप्रथम काढून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे पाहू शकतात दोन तीन पाण्याने मी हे रताळे व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. आपले धुवून झालेले रताळे असतात त्यांचं आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. आता इथे मी स्क्रॅपरने याचं साल काढून घेतलेलं आहे. आता या स्टेजला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साल काढून घेऊ शकता, पण आता जनरली साल काढून घेतलेलीच कुठलीही वस्तू आपण भाज्यांमध्ये वापरू शकतो. आता साल काढून झाल्यानंतर आपल्याला दोन्ही बाजूला जे काळपट असा जो भाग झालेला आहे तो पहिला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याचे मध्यम ते जाडसर आकाराचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. अतिशय पातळ असे काप नाही करून घ्यायचे. आता आपल्याला पूर्ण रताळ्यांचे काप करून झाले की एका बाजूला एका वाडग्यामध्ये पाणी घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला हे काप बुडवून ठेवायचे आहेत, कारण रताळ्याच्या कापाला जनरली कसं असतं की थोडासा चीक असतो आणि हा चीक थोडासा चिवट असल्यामुळे आपल्याला यांना थोडं पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे. आता इथे माझे काप करून झालेले आहेत. साधारण मध्यम ते जाड आकाराचे काप आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला हे सर्व काप जे आहेत हे पाण्यामध्ये घालून घ्यायचे. आता इथे मी सर्व काप पाण्यामध्ये घालून घेतले. थोडासा त्याचा स्टार्चही निघालेला आहे. पाणी काढून टाकायचं आहे, थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक छोटा चमचा मी तेल घालून घेतलेला आहे, कारण तेल घातल्यानंतर काय होतं, यामध्ये मसाला आणि मीठ व्यवस्थित लागतं. आता त्यावरती आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि तिखटासाठी लाल तिखट घालून घ्यायचं आहे. आता इथे मी लाल तिखट घालून घेतलेलं आहे साधारण दीड चमचा. आता आपल्याला सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे काप यावरती पूर्णपणे मसाला कोट होईल असे आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहे. आता छान आपला मसाला लागलेला आहे कापांवरती आणि आपले काप व्यवस्थित तयार झालेले आहेत. आता असे काप तुम्ही डायरेक्टही तेलामध्ये फ्राय करू शकता, पण मी इथे थोडंसं राजगिऱ्याचं पीठ घालून घेतलेलं आहे, जेणेकरून काय होतं आपला मसाला जो आहे व्यवस्थित कोट केलेला त्यामध्ये आतमध्ये इंटॅक्ट राहतो आणि राजगिऱ्याच्या पिठाने काय होतं आपले जे काप असतात ते थोडे कुरकुरीत बनायला मदत होते. इथे तुम्ही भगरेही वापरू शकता. आता काय करायचं आहे, छान आपण तवा गरम करून घ्यायचा आहे आणि तव्यावरती आपण एक मोठा चमचा इतकं तेल घालून घेतलेलं आहे. आपण सर्व काप एकाच वेळेला यामध्ये घालून घेणार आहोत, त्यामुळे आपण एक चमचा इथे तेल वापरलेलं आहे. सर्व काप आपण एकत्र लावून घ्यायचे आहे तव्यावरती आणि तवा इथे मध्यम आपण याच्या आचेवर ठेवलेला आहे. जास्त गरम करून नाही घ्यायचं, जेणेकरून आपले काप अगदी काळपट होतील. तर आता असे एक मिनटं पुढच्या बाजूने आणि नंतर आपण यांना पलटवून घेणार आहोत आणि पलटवून झाल्यानंतर साधारण एक मिनटं आपण मागच्या बाजूने असे आपण व्यवस्थित काप कुरकुरीत करून घ्यायचे. इथे मी मध्यमच गॅस ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मंद गॅसवरती अगदी दोन अडीच मिनटं यांना व्यवस्थित भाजून घेऊ शकता. आता आपले काप मस्त तयार झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर पेरून यांना गरमागरम सर्व करा. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही कॉमेंट्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.